एवढा एकच प्रश्न तिनं विचारला आणि रोज दिसणाऱ्या पण जास्त परिचय नसणाऱ्या त्या बाईसमोर मी मनसोक्त रडलो. ती म्हणाली, भरपूर रडून घ्या, मला वेळ आहे. आजच रडायचं आणि नंतर कधीसुद्धा डोळ्यातून पाणी काढायचं नाही. त्यानंतर तिनं जे काही सांगितलं त्यामुळं माझा अंतर्बाह्य असा कायापालटच झाला. तिनं काय सांगितलं? ती शांतपणे म्हणाली की आपण हा जो मनुष्य जन्म घेतलाय तो आपल्या अपेक्षापूर्तींकरता नाही किंवा नसावा, कारण आयुष्यात आपण नेहमी दुसऱ्याकडूनच अपेक्षा ठेवत असतो आणि बऱ्याचदा त्या पूर्ण होत नाहीत. त्यामुळं उरतात त्या फक्त जाळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म आपल्या अपेक्षापूर्तीकरता नाहीच आहे, तर हा आहे कुठंतरी केव्हा तरी राहून गेलेल्या दुसऱ्यांच्या परतफेडीसाठी. जसं तुमच्या सौभाग्यवती गेल्या, तुम्ही त्यांचा संसार पूर्ण करण्याकरता हा जन्म घेतला, याचा अर्थ कोणत्या तरी एका जन्माची परतफेड तुमच्याकडून झाली. तो अकाउंट तुमचा संपला. आता याच दृष्टिकोनातून आयुष्यातल्या सगळ्या लहान मोठ्या घटनांकडे पाहण्याचा प्रयत्न करा. मुलगा आणि सून तुमच्याशी बोलत नाहीत, ही सुद्धा तुम्ही कोणती तरी परतफेड करता आहात. परतफेडीचा हा हिशेब या जन्मात संपवल्याशिवाय तुम्हाला मरण नाही. तेव्हा मनातल्या मनात सुद्धा परमेश्वराला उद्देशून तू मला का जगवलंस हा प्रश्न विचारू नका. कुठलीही व्यक्ती असो, ती तुमच्याशी विचित्र वागली, तुमचा अपमान केला, तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, तुमच्या उपकारांचं कोणाला विस्मरण झालं, तेव्हा एक एक अकाउंट पूर्ण झाला असं समजा आणि तसं आजपासून स्वतःला सांगायला लागा. बँकेतली शिल्लक संपली की पासबुकावरती अकाउंट क्लोज्ड असा शिक्का मारतात ना, त्याप्रमाणे जेव्हा एकांत मिळेल तेव्हा आपले किती अकाउंट क्लोज झाले याचा विचार करा आणि पासबुक जाळून टाका. परतफेडीचा एकही क्षण टाळू नका. कदाचित सुरुवातीला तुम्हाला जड जाईल, पण आपलं मन जेवढं बलदंड असतं ना तेवढंच ते लवचिक पण असतं. तेव्हा मनाला सांगा, बाबा रे, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकमात राहिलो, तुझ्या ताब्यात राहिलो, तू म्हणशील तसं केलं, आता तुझी गुलामी मी सोडून देतोय. आजपासून तुला मी मुक्त केलं. हा प्रयोग करा आणि किती खाती पटापट बंद होत आहेत याची प्रचिती घ्या. मी सुद्धा उद्या तुम्हाला ओळख दाखवली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. परमेश्वराला दोष देण्यापेक्षा फक्त परतफेड आणि परतफेड हा एकच मंत्र ध्यानात ठेवा आणि बघा तुम्हाला तुमचं आयुष्य किती सुंदर वाटेल. तुमच्या आयुष्यातून निगेटिव्हिटी कायमची निघून जाईल. आणि मी येते असं म्हणत ती निघून गेली.
इतकं सगळं बोलून गजा उठला आणि म्हणाला, आज ही मुक्ती मिळून 5 वर्ष झाली. मी आयुष्य खूपच मस्त जगतोय, तृप्त आहे. तुम्ही सहन करतो सहन करतो हे इतक्या वेळा सांगितलं, याचा अर्थ तुम्ही काहीच सहन करत नाही आहे. तुम्ही फक्त दुःख वाटत असता. जो सहन करतो ना तो कधी बोलत नाही. चला तर मित्रांनो, आजपासून आपण सुद्धा आपल्या आयुष्यात कुणाकडून अपेक्षाभंग करून घेण्याऐवजी फक्त परतफेडीचं आयुष्य जगायला सुरुवात करून आयुष्य मजेत घालूया. हा एक छोटासा प्रयत्न. अनामिक लेखकाची ही पोस्ट आपल्यापर्यंत पोहोचवली दत्ता सरदेशमुख यांनी.